त्रिभाषा सूत्रावरनं ठाकरे सरकारनेच मराठीचा घात केला असा मजकूर असलेले banners वांद्रा कलानगर परिसरामध्ये लावलेले आहेत. थेट उद्धव ठाकरेंच्या matoshree निवासस्थान परिसरामध्येच ही बॅनरबाजी करण्यात येते आहे. त्रिभाषा सूत्र तुम्ही स्वीकारलं होतं हे विसरलात की काय असा थेट प्रश्न ठाकरेंच्या शिवसेनेला विचारण्यात आलाय. तसंच सत्य बाहेर आलं, घशात गेले दात, उबाठानेच केला मराठीचा घात असा मजकूर सुद्धा या बॅनरवर आहे. कायदा आणि सुव्यवस्था बिघडू नये म्हणून हे banners काढण्यात येत आहेत आणि या ठिकाणचा आढावा घेतलाय आमचे प्रतिनिधी ajay mane यांनी.
त्रिभाषा सूत्रावरून महाराष्ट्राच्या राजकारणात मागच्या काही दिवसांपासून सतत राजकारण होताना पाहायला मिळते आणि त्याच पार्श्वभूमीवर आता खरं तर वांद्रे कलानगर परिसरात जी ती बॅनरबाजी करण्यात आली होती. कुठल्याही पक्षाचं या बॅनरवर जर ते आपलं पाहिलं तर पक्षाचं चिन्ह वगैरे पाहायला मिळत नाही, पण त्रिभाषा सूत्र तुम्ही स्वीकारलं होतं विसरलात की काय असा थेट प्रश्न विचारण्यात आलेला तो म्हणजे ठाकरे गटाला. सत्य बाहेर आले की घशात गेले दात, उबाटानेच केला मराठीचा घात असा आशय सुद्धा या बॅनरवर पाहायला मिळते. आपण जर पाहिलं तर या उजव्या हाताच्या बाजूला uddhav thackeray यांचा आपल्याला फोटो पाहायला मिळतोय. म्हणजे महाविकास आघाडीच्या सरकारच्या काळात जे त्रिभाषा सूत्रावरून निर्णय घेण्यात आले होते असा सतत या सरकारचा जो आरोप आहे त्याच्या अनुषंगाने संपूर्ण बॅनरबाजी करण्यात आलेली आहे आणि त्याचसोबत आता हा बॅनर महानगरपालिकेकडून काढण्याचं काम सुरू आहे. राष्ट्रीय शैक्षणिक धोरण 2020 संदर्भात नेमलेल्या कार्यालय गटाच्या या संपूर्ण अनुषंगाने ही जी आहे ती बॅनरबाजी या ठिकाणी करण्यात आलेली आहे. आपण जर पाहिलं तर हिंदी सक्ती विरोधात मनसे आणि ठाकरे गट आक्रमक झाला होता. त्याच्यानंतर uddhav thackeray यांनी maharashtra शासनाचा तृतीय भाषा संदर्भातला GR जाळून त्याची होळी करण्याचा एकंदरीत आंदोलनाचा प्रयत्न जो केला होता. त्याच्यानंतर maharashtra शासनाने जे ते हिंदी सक्तीचा विरोध जो झाल्यानंतर ती सक्ती मागे घेतली होती, तो GR रद्द करणार असं मुख्यमंत्री devendra fadnavis यांनी घोषणा केली होती आणि त्याच्यानंतर आता ठाकरे गटाला किंवा मग महाविकास आघाडीला खोचक टोले लगावणारी ही बॅनरबाजी कलानगर matoshree परिसरात करण्यात आलेली आहे. व्हिडिओ जर्नलिस्ट कृष्णा कापरेसह मी ajay mane, ABP Majha, Mumbai.